श्रीमती बबईताईं टाकळकर आश्रमशाळेत तिरंगा मेळा, तिरंगा प्रतिज्ञाचे आयोजन. शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी येथील श्रीमती बबईताईं टाकळकर प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेमध्ये तिरंगा मेळा आणि तिरंगा प्रतिज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेच्या मुख्याध्यापिका लता चव्हाण आणि मंदाकिनी काळकुटे तसेच बापूसाहेब लोंढे, झेंडू पवार सर, फैज जमादार, बापूराव चौधरी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. मैदानावर विद्यार्थ्यांच्या माध्यमातून तिरंगी पताका लावून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात निमगाव म्हाळुंगी गावचे प्रथम नागरिक सरपंच बापूसाहेब काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा मेळा, संविधान वाचन, राष्ट्रगीत असे विविध देशभक्तीपर कार्यक्रम सादर करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. गावातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापक लता चव्हाण यांनी केले. सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक झेंडू पवार सर यांनी केले. सरपंच बापूसाहेब काळे यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.